आणि या वर्षीचं सगळं थीम ही घोड्यावरच आहे फक्त. आणि इथं बटर चिकन मागवलेलं आहे. नमस्कार, मी विवेक शिंदे, विवेक शिंदे ब्लॉग्समध्ये तुमचं एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललो आहे भायखळ्याला एका हॉटेलला. ते हॉटेल खूप जुनं आहे, जे कमसे कम एकोणीसशे तेवीसचं हॉटेल आहे. त्या हॉटेलला जेवायला चाललो आहे आपण नॉनव्हेज. आणि ते हॉटेल कोणतं आहे ते तुम्हाला थोडं माहिती पडेल. आता आपण ट्रेनमध्ये आहे सध्या, सौरभ समोर आहे. आता आपण मरीनला उतरून तिकडनं टॅक्सी करून तिथे जाणार आहे. तुम्हाला एक हिंट देतो कुठं चाललो आहे आम्ही. मुंबईमध्ये भायखळा या ठिकाणी चाललेलो आहे. थोडा मध्ये प्लॅन चेंज झाला, पहिले जाणार होतो काळा घोड्याला, तर तिकडे टाईम भेटला जाणार नाही, तर मग सध्या आपण डायरेक्ट भायखळ्याला जाणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. हो, फायनली मी आता आलो आहे काला घोडा आर्ट फेस्टिवलला. आज शनिवार आहे, सेकंड लास्ट दिवस आहे, उद्या लास्ट दिवस असणार फेस्टिवलचा. तर आता आपण इकडे सुरुवात करूया काला घोडा फेस्टिवल. आज तुम्ही बघूया कसं काय आहे ते. आज समोर आहे माझ्या इकडे पाठीमागे बघू शकता, आतून एंट्री आहे आतमध्ये जायला. तर इकडे आपण चेकआउट वगैरे केले, चेकिंग वगैरे होतं इकडे बॅग वगैरे. आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये कसं काय आहे तुम्हाला दाखवतो. चल जाऊया. आता आपण जाऊया आतमध्ये. इकडे समोर बघू शकता बॉटलपासून घोडा बनवला इकडे. आणि या वर्षीचं सगळं थीम ही घोड्यावरच आहे फक्त. पंचवीस वर्षांनी यावं घेतलं म्हणून हे सगळं थीम घोड्याची त्यात असतात. आणि तिकडे रशीपासून बनवलं घोडापासून समोर. हा मेन काला घोडा आहे बघा. हे पण नाही सगळे हे सगळं हँडवर्क आहे बघ.
ते पोरगी तो खाली दिसतंय.
हम्म. इकडे आज खूप गर्दी आहे, बघू शकतो तुम्ही. पण इकडे काय फोटो काढायला भेटत नाहीत व्यवस्थित आपल्याला, तरी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अर्चना व्हिडिओ तिकडे आहे, अर्चना तिकडे आहे.
हे सगळं बनवलं. बघ इकडे काला घोडा फेस्टिवल. इकडे हे असं आहे, व्हिडिओ काढतो. तो एक आहे बघ इकडे घोडा. त्यावेळी जास्त करून घोड्याची थीम जास्त ठेवली आहे लोकांनी. मग घोड्याचे अवशेष वेगवेगळे मिररमध्ये. पुढे पुढे बघ, मुंबई दाखव. हे बॉक्स पासून बनवलं घोड्याची आकृती.
तर फायनली आता आपलं कालाघोडा आर्ट फेस्टिवल बघून झालेलं आहे. जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला तेवढं आपण दाखवलं आहे. आणि आज खूप गर्दी पण आहे इकडे. तर आता आपण चालू इकडणार तर थेट आता भायखळ्याला, ते तुम्हाला मगाशी बोललो होतो व्हिडिओमध्ये. आज आपण एका हॉटेलमध्ये जाणार आहे जेवायला आणि ती खूप या मुंबईतलं खूप जुना आणि असं फेमस हॉटेल आहे. तिकडे आता आपण चाललो आहे भायखळ्याला. तर आपण टॅक्सी बघूया आणि डायरेक्ट तिकडं त्या भायखळ्याच्या हॉटेलमध्ये जाऊया. आणि तिकडं जेवणावर आपण काय काय मागवणार ते तुम्हाला बघायला भेटते. तर फायनली टॅक्सी भेटले तर आम्हाला, तर आपण चाललो डायरेक्ट भायखळ्याला. सौरभ आहे इकडे बाजूला आपल्यासोबत.
कोण कोण
सौरभ.
चालू झाला आमचा.
तर फायनली आता आपण आलो हॉटेलला इथे जेवायला, सावी हॉटेलला. आता इथं आपण मेनू डिसाईड करतो काय काय मागवायचं आहे. पण इकडचं फेमस जे आहे कबाब, तेच आपण ट्राय करणार आहे, कबाब आणि पराठा. आणि नंतर अजून काय बाकीचं असेल ते आपण मागवत जाऊ. तर आता इथं ऑर्डर देतोय सौरभ.
किमा, दोन किमा, दोन की दोन किमा बोलूया आणि दोन प्लेट कबाब आणि अजून कमी क्वांटिटी आहे, पोट जास्त मागवावं लागेल.
चालेल, जे काय असेल ते ठीक आहे, चालेल. तर आता आपण ऑर्डर देतोय की आला की तुम्हाला दाखवतो. आज खूप वर्षांकडे आलो आहे भायखळ्याला खायला येते सावी हॉटेलला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतो. खूप काही आपल्या इथं बघायला भेटणार व्हिडिओमध्ये. आता काला घोडा फेस्टिवल करून आलो आहे आपण.
आणि पराठा बी काय
आता इथे जेवण आणि याच्यानंतर पुन्हा याच्या हॉटेलला जाणार आपण. इथं हॉटेल पण तुम्हाला दाखवतो मी, कालवा देवीला आहे नीलकमल हॉटेल, तिकडे पण आपण जाणार आहोत. आज आपण इकडे स्टे करणार, मग उद्या सकाळी मग घरी नालासोपाऱ्यात. चला तर मग जेवण मागूया, काय येते ते दाखवतो तुम्हाला.
ते पण नसतो.
हम्म. आता इथं आपण शेक पराठा, आपण चिकन कबाब मागितले आहेत आणि इकडे हा पराठा आहे, डीप पराठा, हा इकडचा फेमस आहे. एक एक आता आयटम येतात इकडे खायला. त्यानंतर आपण मागवलं बटर चिकन आणि बिर्याणी या खायला. आता इथं बटर चिकन मागवलेलं आहे आणि तो लाल भडक आहे बघा. आणि रोटी, एवढी मोठी रोटी आहे बघा.
त्यानंतर मागवले मसूर पुलाव, तो पण इकडचा फेमस आहे. चला आता खातो आम्ही. मसूर पुलाव मागवला आता इथे, हा पण इकडं फेमस आहे तो पण. बटर चिकन त्यासोबत. कसं आहे जेवण,
जेवण चांगलं आहे.
आवडलं ना?
हम्म.
मुंबईतील सगळ्यात जुनं हॉटेल आहे. तर फायनली आता आम्ही आलो नीलकमल हॉटेलला, सौरभच्या इथे. बसला बघा इकडे.
हम्म.
आता इथे थोडा आराम करणार रात्रभर आणि मग सकाळी उठून पुन्हा एक नवीन ठिकाणी जाणार आहे नाश्ता करायला. मुंबईतले फेमस आहे ते पण, तर नाश्त्यासाठी हॉटेल आहे, तिकडे आपण जाणार सकाळी आणि तिकडे जे तिकडचा आयटम फेमस आहे तो आपण खाणार आहे. ते आता मी तुम्हाला सांगून नाही करणार नाही, उद्या सकाळी तुम्ही बघा कोणतं हॉटेल आणि काय तिकडे आपण नाश्ता करणार आहे ते. तर आता हॉटेलवर आलो आहे, आपला हॉटेलचा पण एरिया आहे. आता आम्ही इथे रिसेप्शनच्या इथं बसलेलो आहे. तर आता भेटू आपण सकाळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू. व्हिडिओ आपला संपलेला नाही आहे, आता उद्याचा मेन बाकी आहे व्हिडिओ. बाय. तर आपण आलो ते कॅनीमध्ये नाश्ता करायला. आता आपण नाश्त्याला ऑर्डर दिले किमा पाव वगैरे आणि बन मस्का चाय. आता आलं की तुम्हाला दाखवतो. मी पण आता खूप वर्षांनी तिथं आलो कॅनीमध्ये नाश्ता करायला. आता नारायणला राहायला गेल्यापासून इकडे येणं होत नाही, पण काल योगायोगानं आलेलो मित्राच्या हॉटेलला आणि कालाघोडा फेस्टिवल बघायला, तर आज इकडे आलो आहे सकाळपासून नाश्ता करायला. आता काय काय मागवलं तुम्हाला दाखवतो. हे आपलं कॅनी हॉटेल. इथं आता आलेलं आहे आपला खिमा पाव कॅनीचा. तर इकडचा काम फेमस आहे इकडे. तर सकाळ सकाळ मी खिमा पावचा नाश्ता करतोय, त्याला या खायला.